नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मोबाईल वापरणं मुलांसाठी घातक आणि तुमचेही मुलं मोबाईल बघतात का याचं जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मोबाईल वापरणं हे लहान मुलांसाठी एखादी नशा करण्यासमान आहे. मोबाईलचा वापर हा शारीरिक, मानसिक व बौद्धिक दिशा भरकटणारा आहे. मुलं हे तारुण्य वयात नैराश्याला बळी पडतात. त्याचं कारण असं आहे, मुलं स्वतःच्या करिअरकडे फोकस न करता या सोशल मीडियाकडे आकर्षित होतात. लहान मुलं झोपेत डचकतात, स्वप्न पडतात व घाबरतात. यात सर्वात मोठा रोल हा मोबाईलचा असतो. जेवताना मोबाईल बघणे हे मुलांच्या आरोग्यासाठी व शारीरिक विकासासाठी सर्वात घातक आहे. मुलं मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या व डिप्रेशन किंवा वागण्यात अस्थिरता असणे अशा समस्यांना सुद्धा बळी पडतात. मुलांमध्ये घाबरणे, डेअरिंग न होणे, शाळेत एकटेपणा जाणवणे, अभ्यासात मन न लागणे व घरामधलं वातावरण त्यांना कम्फर्टेबल वाटणे, तसेच समोरच्याच्या सोबत बोलताना आय कॉन्टॅक्ट कमी होणे अशी लक्षणे या मोबाईलच्या वापरातून दिसून आलेली आहे. मुलांचा स्क्रीन टाईम वाढल्यामुळे डोळ्यामध्ये आग होणे, डोळे कोरडे पडणे, डोके दुखणे यामधूनच लवकर चष्मा लागण्याची सुद्धा शक्यता राहू शकते. ब्लूटूथ व हेडफोन लावून गाणे जास्त आवाजात जर आपली मुले ऐकत असतील तर त्यांना श्रवण अवयवावर परिणाम होऊन ऐकायला सुद्धा कमी येऊ शकते. मोबाईलमुळे मुले खेळत नाही, एका जागेवर काही तासोनतास बसून राहतात, त्यामुळे अन्न पचत नाही व नंतर पचनाच्या समस्या निर्माण होतात. त्यापासून पोट खराब होते व पोट खराब होणे हे मूळव्याधीचे लक्षण पुढे रूप घेऊ शकते. तर वरील सर्व गोष्टी पालकांनी लक्षात घेताच मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करावा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.